लाईव्ह सत्रामध्ये अर्थातच आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि आपण यावर्षी पहिल्यांदाच लाईव्ह या ठिकाणी येत आहोत. त्यापूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर त्यांच्यासाठी परिचय असणं आवश्यक आहे. आणि मराठा लग्न अक्षदा हा गेल्या सहा वर्षापासून एक मोफत सेवाभाव म्हणून काम करत असताना या माध्यमातून अनेक लग्न जुळलेली आहेत. मात्र तरीही आज जी काही सामाजिक गरज समोर येते आहे तर त्यानुसार आमच्या माध्यमातून लग्न जुळतात किंवा आम्ही लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही आणि कुणालाच कुठल्याच गोष्टीसाठी पैशाची मागणी करत नाही. तेव्हा आपण या लाईव्ह सत्रासाठी जॉईन झाले नसाल तर जॉईन व्हा. हा सगळं एक मोफत सेवाभाव म्हणून गेल्या सहा वर्षापासून याची कार्यपद्धती सुरू आहे. मात्र बऱ्याचदा असं होतं की ज्या गोष्टी आपल्याला सहजपणे किंवा फुकटात मिळतात तर त्याचं महत्व आपल्याला कळत नसतं आणि मग त्याच्यावर काहीतरी बंधनं, शिस्त, नियम लावणं आवश्यक असते आणि त्याच माध्यमातून आजचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मराठा लग्न अक्षदाचा परिचय आणि कार्यपद्धतीमध्ये आपण जे काही बदल केलेले आहेत, यावर्षी थोडेफार आपण बदल याच्यामध्ये केलेले आहेत, तर ही बदल काय असणार आहेत आणि लग्न जुळण्यासाठी आपल्याच्या जे काही परस्पर संवाद यातून आणि परस्परांच्या सहकार्यातून जी काही विवाह जुळण्यासाठी एकमेकांना आपल्याला मदत कशी करता येईल हा यामागचा प्रमुख हेतू आणि उद्देश आहे. तेव्हा मराठा लग्न अक्षदाच्या या कार्यपद्धतीचा बदल सांगत असताना मी सर्वप्रथम गजानन खंदारे, कार्यकारी संस्थापक मराठा लग्न अक्षदा, गेल्या सहा वर्षापासून मराठा लग्न अक्षदा हा एक सामाजिक प्लॅटफॉर्म आहे आणि या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून वेगवेगळ्या माध्यमातून जी काही आजची सामाजिक गरज आहे तर लग्न जुळण्यासाठी मदत व्हावी या हेतूने लग्न अक्षदाचं कार्य सुरू आहे. आणि हे करत असताना मग व्हॉट्सअपचे ग्रुप असतील, सोशल मीडिया माध्यम असतील, फेसबुकचं पेज असेल, फेसबुक ग्रुप असेल, मराठा लग्न अक्षदाचं ऍप्लिकेशन्स असेल, ॲप डॉट लग्न अक्षदा डॉट कॉम ही वेबसाईट असेल, अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण लग्न जुळण्यासाठी एकमेकांना स्थळांची माहिती देण्याचा प्रयत्न यातून करत असतो. आणि यातून पुन्हा एक आमचं आव्हान असेल की आपण अलीकडच्या काळामध्ये जे काही बरंचसं डिपेंडंट बनलेलो आहोत किंवा परावलंबी बनलेलो आहोत, तर तेव्हा आपण जे काही करतोय ते स्वतःसाठी करतोय, तर तेव्हा आपलीही स्वतःची काहीतरी जबाबदारी यातून बनते. तर त्या जबाबदारीच्या हिशोबाने जी लोक पुढे येण्याची ज्यांची तयारी असेल तर अशांनीच मराठा लग्न अक्षदा सोबत जुळून राहावं. अन्यथा आपल्यासाठी भरपूर विवाह संस्था आहेत, काहीची कार्यपद्धती ही पारदर्शक आहे, काही चांगल्या पद्धतीनं काम करतात आणि काही फसवणूक करणाऱ्या सुद्धा आहेत. तर आपण खुशाल त्यांच्याकडे जाऊ शकता. या कार्यपद्धतीचे बदल सांगत असताना जे काही आपले व्हॉट्सअप ग्रुप आहेत तर ते व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये प्रामुख्याने जे काही आपले पाच सहा ग्रुप आहेत तर त्याच्यामध्ये जवळपास एक हजारच्या आसपास मेंबर आहेत, जवळपास सहा हजार लोकांचा ग्रुप आहे. मात्र ते जे काही त्याच्यामध्ये जे काही मेंबर्स कलेक्ट केलेले आहेत तर ते आपण त्याच्या सोशल मीडियावर ज्या काही लिंक व्हायरल केलेल्या आहेत तर त्या माध्यमातून ते आलेले आहेत. मग त्यामुळे त्याच्यावर कंट्रोलिंग करणं हे शक्य नसतं आणि कंट्रोलिंग करणं हे कुठल्याही एकट्या दुकट्याचं काम नसतं. तर तेव्हा याच्यावर आपण काही रेस्ट्रिक्शन्स लावलेले आहेत. तर ते पब्लिकसाठी असलेले व्हॉट्सअप ग्रुप हे आपापल्या रिस्पॉन्सिबिलिटीवर खुले असतील. मात्र मराठा लग्न अक्षदा ऍपवर ज्या लोकांची नोंद होईल, कारण नोंद करणं हे सगळं फुकट आहे, मोफत आहे, तेव्हा नोंद करण्यासाठी काही लागत नाही. मात्र त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं ओळखपत्र किंवा ओळखीचा पुरावा देणं आवश्यक आहे. त्या पद्धतीने तुम्ही नोंदणी केली पाहिजे आणि नोंदणी करत असताना तुमची पूर्ण माहिती भरणं त्या ठिकाणी आवश्यक असतं. व्हॉट्सअप ग्रुपवर आपण बऱ्याचदा बायोडाटे प्रसिद्ध करत असतो, मात्र आपला आपल्या सगळ्यांचाच असा अनुभव आहे की सकाळी, दुपारी, संध्याकाळी आठवड्यातून चारदा दहा वेळास आपण बायोडाटे प्रसिद्ध करतो, मात्र आपल्याला कुठलाच प्रतिसाद मिळत नाही. मुलींचे बायोडाटे सुद्धा येत असतात, मात्र आपण त्या ठिकाणी आपण अपेक्षा काय, हे चालेल का, ते चालेल का, अशी आपण विचारणा करत असतो किंवा फार तर फोन करतो आणि मग फोन केल्याच्या नंतर आपल्याला समोरच्या व्यक्तीकडून व्यवस्थित उत्तर मिळेलच असं नसतं. कदाचित बरेच जण व्यवस्थित उत्तर देतात, कोणी देत नाही. आणि मग त्याच्यासाठी आपण ज्यावेळेस मग मुलाचा असो की मुलीचा असो, त्याच्यासोबत आपण ज्यावेळेस बायोडाटा आणि किमान एक फोटो त्या बायोडाटा सोबत प्रसिद्ध करणं किंवा त्या ग्रुपवर टाकणं आवश्यक आहे. बायोडाटा सोबत आपण जो काही आपला अतिरिक्त म्हणजे ऍडिशनल परिचय असेल, म्हणजे विवाह ही आपली संस्कृती आहे, सभ्यता आहे, परंपरा आहे आणि एक आपली सामाजिक गरज गरज आहे, आपल्या कुटुंब व्यवस्थेची गरज आहे आणि परस्पर सहजीवनाच्या अंगाने आपण विवाहाची बांधणी करत असतो किंवा विवाह त्याच्यासाठी आवश्यक असतो. आणि मग हे करत असताना किंवा हे सांगत असताना बऱ्याचदा आपल्या बायोडाटावर जी काही माहिती असते तर त्याच्यामध्ये आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर किंवा फार तर पत्ता असतो, नातेवाईकांची त्रोटक माहिती असते, गण काय, गोत्र काय किंवा इत्यादी ॲस्ट्रॉलॉजिकल माहिती असते. ह्या गोष्टी ज्याची काही आवश्यकता नसते अशाही गोष्टी असतात. आणि मग अशा स्थितीमध्ये या गोष्टीवर प्रतिसाद देणं किंवा मिळवणं ही काहीशी अवघड गोष्ट असते. मग बायोडाटा सोबत आपण इतर मजकूर सुद्धा लिहून टाईप करून टाकला पाहिजे की जो काही स्थळाचा बायोडाटा असेल तर मी माझ्या मुलासाठी, मुलीसाठी, अमक्या नातेवाईकासाठी, मित्रासाठी स्थळ शोधतोय. सोबतच हे जे स्थळ आहे तर ह्याचं जे काही एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे तर त्याच्यासोबत अतिरिक्त शिक्षण हे सुद्धा आहे. मग जसं एखाद्याचं बीएससी कम्प्युटर झालेलं असेल तर त्याच्यासोबत त्यानं डीएड बीएड, कारण ह्या विसंगत फॅकल्टी आहेत ते सुद्धा केलेलं आहे, किंवा ऍडिशनल संगीताचा सुद्धा कोर्स केलेला आहे, डिप्लोमा केलेला आहे, किंवा आपण शेतकरी कुटुंबातील असेल तर शेतकरी सुद्धा आपण आपलं स्वाभिमानाने ही गोष्ट सांगितली पाहिजे आणि धाडसाने सांगितलं पाहिजे की मी कुठलंच व्यसन करत नाही किंवा कुठल्याच अतिरिक्त गोष्टीचा मला नाद नाही, छंद नाही. कारण ह्या पिढ्या थोड्याशा आपल्या वेगळ्या दिशेने जात आहेत आणि त्याच्यामुळे समाजातील जो काही विश्वास आहे तर तो एकमेकांचा वरचा विश्वास तो कमी होतो आहे. आणि मग आपण साहजिकच एकमेकावर आरोप प्रत्यारोप करतो की मुलांच्या अपेक्षा वाढल्या, मुलींच्या अपेक्षा वाढल्या. त्याच्यानंतर बऱ्याचदा आपण असं म्हणतो की मुलं व्यसनी झाली. तर ह्या गोष्टीची सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण जे काही त्याच्यासोबत आपण इतर कौटुंबिक माहिती सुद्धा आपण लिहिली पाहिजे की माझ्या कुटुंबामध्ये एकूण चार सदस्य आहेत, सहा सदस्य आहेत, दहा आहेत, जे असतील ते. आमचं संयुक्त कुटुंब आहे, विभक्त आहे, भाऊ वेगळे राहतात, भाऊ आमचे ट्रॅक्टर चालवतात किंवा अजून कुठला तरी जोडधंदा आमच्याकडे आहे. ही जर माहिती दिली तर आपण पुन्हा नातेवाईकांची माहिती सुद्धा दिली पाहिजे. कारण आज बऱ्याचदा ग्रामीण भागामध्ये जी काही स्थळांची पाहणी केली जाते तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा आपली नातीगोती ही पाहिली जातात, तपासली जातात. मराठ्यामध्ये आपल्या बऱ्याच जाती उपजाती आहेत, शहाण्णव कुळी, ब्याण्णव कुळी, घाटाखालचे घाटावरचे, त्याच्यानंतर हेंद्रे हेंद्रे, दखणे, उजवे असे बरेच प्रकार आपण करून ठेवलेले आहेत. तर ते सुद्धा पडताळणी करताना आपल्याला थोडंसं महत्वाचं होईल. त्याच्यानंतर लग्न जुळवत असताना आम्ही वारंवार सांगत असतो, सातत्यानं सांगत असतो की लग्न हे आपल्या नात्यागोत्यात, परिचयात, आपल्या भागात होत असतात. मात्र बऱ्याचदा असं होतं की सोलापूरचा बायोडाटा असतो, इचलकरंजीचा बायोडाटा असतो आणि गडचिरोलीची मुलगी असते आणि आपण तिथंही फोन लावतो, अपेक्षा विचारतो. हे असं होत नसतं. तर तीही गोष्टीची आपण थोडीशी पथ्य पाळलं पाहिजे की आपल्या नात्यागोत्यात मग नात्यागोत्यामार्फतच आपण संपर्क करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि आमचा दावा आहे की विवाह संस्थेकडे आमच्याकडे ज्या काही नोंदी होत असतील तर त्या माध्यमातून लग्न जुळण्याचं प्रमाण हे अतिशय कमी असतं, अत्यल्प असतं. लग्न ही साधारणतः दोन तीन पद्धतीनं जुळतात. एक तर आपल्या जो काही पहिला जुना मध्यस्थ दुवा होता तर तो मध्यस्थ किंवा सोयऱ्या दायऱ्यामार्फत, आपल्या भावकीमार्फत ही लग्न जुळत असतात, आपल्या परिचयातील व्यक्तीच्या मार्फत ही लग्न जुळत असतात. मग ती परिचयातील व्यक्ती ही वेगळ्या जातीची असली तरी चालते, मात्र त्याच माध्यमातून मग तो मित्र असेल, आपला नातेवाईक असेल एखादा, तर त्या माध्यमातून हे लग्न जुळण्याचं प्रमाण असतं. तर त्याला जपण्याचा प्रयत्न करा, जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचदा आपण लग्न कार्यामध्ये हजेरी लावतो आणि आपण तिथे मध्यस्थाऐवजी राजकारणी लोकांचा सत्कार करतो. ह्या प्रथा कुठेतरी बंद करा, राजकारण्यांचा सत्कार थांबवायचा आमचं हे आव्हान असतं. अगदी आपण सावडण्याच्या ठिकाणी सुद्धा राजकारणी लोकांची भाषणं ठेवतो, तर त्याच्याशिवाय ते लोक आल्याशिवाय आपल्या त्या जे काही असेल तर त्या सावडण्याच्या ठिकाणी मृत व्यक्तीला मोक्षच मिळत नाही, हा आपण समज करून घेतलेला आहे. तर या लोकांना टाळण्याचा प्रयत्न करा, टाळा देण्याचा प्रयत्न करा. आपली जी काही आपल्या उपयोगाला पडतात, जी कामाला पडतात अशी लोक जपण्याचा प्रयत्न करा.
आणि ही लोक महत्वाची आहेत. दुसरी गोष्ट, जे आपला सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आहे तर बाकीच्या प्लॅटफॉर्मचा कचरा झालेला आहे, मात्र व्हॉट्सअप थोडाफार त्या माध्यमातून लग्न जुळतात असा असा आमचा अनुभव आहे. मात्र त्याच्यामध्ये ओळखीचे किंवा ओळख पटलेले लोकच समाविष्ट करा आणि ह्याच लोकांना त्याच्यामध्ये स्थान द्या. दुसरीकडे ज्या काही विवाह संस्था असतील तर त्या तुमच्या ओळखीतील असतील, त्यांची जी काही नोंदणी शुल्क असेल तर ते त्यांचा कामाचा अत्यल्प मोबदला घेत असतील किंवा कामानुसार मोबदला घेत असेल तर त्याला फसवणूक म्हणता येणार नाही. मात्र शंभर रुपये टाका, दोनशे रुपये टाका, गरीब घरच्या मुली दाखवतो, अनाथाश्रमातील स्थळ दाखवतो, हे सगळे फसवणुकीचे केंद्र आहेत. यांच्या नादाला चुकूनही लागू नका. जे काही दलाल असतात की मुलीच्या अंगावर किंवा मुलीच्या वडिलाला एक लाख रुपये द्या, दोन लाख रुपये द्या, आमची दलाली पन्नास हजार रुपये द्या, तर ही सगळे फसवणुकीचे अड्डे आहेत. यांच्यापासून सावध राहा, अजिबात यांच्या नादाला लागू नका. एखादं स्थळ जर तसं येत असेल सांगून तर ते जर दोन लाख रुपयाची एक लाख रुपयाची मागणी करत असतील तर त्यांना सांगा की दोन लाख रुपयाच्या ऐवजी आम्ही पाच लाख रुपये देतो, त्याच्यासाठी आमचं घर पाठीमागचं साईड विकायचं काम पडलं तर चालेल, पाच लाख रुपये तुमच्या त्या मुलीच्या नावानं टाकतो आम्ही, त्याचा बॉन्ड करतो. आणि रीतसर जर दोन वर्ष एक वर्ष ती मुलगी जर आमचा सुखानं संसार करत असेल तरच त्या पैशावर तिचा अधिकार चालेल किंवा होणारं जे अपत्य असेल तर त्या अपत्याचा त्या पैशावर अधिकार चालेल. या पद्धतीने लग्न करण्याचा प्रयत्न करा, कारण सकाळी लग्न करून येते, दुपारी हळद फेडली जाते आणि संध्याकाळी ती नवरी दागिन्यासह फरार होते. अशा बातम्या तुम्ही आम्ही सगळ्यांनी वाचलेल्या आहेत. तर या गोष्टींपासून सावध असा. कोणी म्हणतं आमच्याकडं स्थळं आहेत, अनाथ आश्रमातील स्थळं आहेत, गरीब घरची स्थळं आहेत, तर याच्या चुकूनही नादाला लागू नका. हा एक विषय झाला. आणि मराठा लग्न अक्षदाकडे जे काही दोन वर्षापूर्वी जे काही बायोडाटे आहेत तर याच्यामध्ये <coughs> जे काही प्रामुख्याने आम्ही यांना मेसेज पाठवला किंवा फोन करण्याचाही प्रयत्न केला, मात्र त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही. जर तुम्ही मराठा लग्न अक्षदा ऍप डाउनलोड करा, ऐंशी पंचेचाळीस क्रमांकाचा हा मराठवाड्यातील बायोडाटा आहे. त्या बायोडाटावर त्यांच्या अपेक्षा वगैरे लिहिलेल्या आहेत. तर तुमच्या ओळखीतील जर हे स्थळ असेल तर त्यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करा किंवा आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, आम्ही संपर्क करून देऊ जर तुमचं ते जुळतं मिळतं असेल त्या भागातील असेल, किंवा तुम्ही तुमचा I D क्रमांक आम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाका. बाकी इतर ओळख पटेल असा कुठलाही मचर मजकूर कमेंट बॉक्समध्ये टाकू नका. तुमचा मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल किंवा तुमचा पत्त्याचा पुरावा असेल तर ह्या गोष्टी त्याच्या सामाजिकदृष्ट्या किंवा कम्युनिटी गाईडलाईननुसार रेस्ट्रिक्टेड आहेत. त्याच्यामुळे ह्या परिचय ओळख पटवणाऱ्या गोष्टी त्याच्यावर सोशल मीडियावर टाकू नका. त्याच्यानंतर दुसरा जो बायोडाटा आहे शहाऐंशी सोळा क्रमांकाचा जो आयडी आहे तर तो सुद्धा मराठवाड्यातीलच आहे.
त्या स्थळाशी सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता जर तुम्ही मराठवाड्यातील असाल तर. अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव हा एक तिसरा बायोडाटा आहे, तर तो सुद्धा आपल्या मराठवाड्यातीलच आहे. तर या स्थळाशी सुद्धा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करा. पुढील आठवड्यापर्यंत, पुढच्या लाईव्ह पर्यंत आम्ही हे बायोडाटे ठेवू. जर तोपर्यंत त्यांच्याकडून प्रतिसाद मिळाला नाही तर हे बायोडाटे आम्ही त्यातून ऍप्लिकेशन मधून हाईड करणार. अजून याच्यामध्ये काय सुधारणा करता येतील किंवा आपल्याला लग्न जुळण्यासाठी कुणाची फसवणूक होणार नाही यासाठी तुमच्याकडे काही सूचना असतील तर त्या नक्की कळवा. कारण आपली लग्न आपल्याला जुळवायची हे पटतंय का पहा. आणि जे सुरुवातीलाच आम्ही सांगितलं होतं की आपण जे काही डिपेंडंट बनलेलो आहोत, परावलंबी बनलेलो आहोत, तर हे डोक्यातून काढून टाका. स्वतःसाठी पाच मिनिटाचा वेळ द्या आणि काय करता येईल ते सांगा. मग बरेच जण असे करतात की एखादं कुठेतरी व्हॉट्सअपच्या ग्रुपवर घाण करतं आणि मग ते अपेक्षा आपल्याकडून ठेवतात की आमच्या ग्रुपचे बरेच ऍडमिशन ऍडमिन जे असतात ते पंचवीस तीस लोक असतात, मात्र त्यांची ते जबाबदारी विसरून जातात. आणि मग ऍडमिन काय करायला, ऍडमिन झोपला का, मग ऍडमिनने याच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, हे ते. आपण आपलं उत्तरदायित्व, आपल्या जबाबदारी विसरतो, दुसऱ्याकडून अपेक्षा ठेवतो, म्हणून हा सगळा गोंधळ होतो आहे. हे पटतंय का पहा, नसल पटत तर सोडून द्या, काहीही हरकत नाही. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.